दक्षाला मोठा अधिकार प्राप्त झाला तेव्हा त्याच्या मनात अभिमान जागा झाला. सत्ता मिळाल्यावर मद चढत नाही असा जगात कोणी झालेला नाही. दक्षाने सर्व मुनींना बोलावले आणि तो मोठा यज्ञ करू लागला. हवीर्भागाचा ज्यांचा अधिकार होता त्या सर्व देवांना दक्षाने आदराने निमंत्रित केले. दक्षाचे निमंत्रण मिळाल्यावर किन्नर, नाग, सिद्ध, गंधर्व आणि सर्व देव हे आपापल्या स्त्रियांसह निघाले. विष्णू, ब्रह्मदेव आणि महादेव हे सोडून सर्व देव आपापली विमाने सजवून निघाले. अनेक सुंदर प्रकारची विमाने आकाशमार्गाने जात असल्याचे सतीने पाहिले. अप्सरा मधुर गीत गात होत्या. ते ऐकून मुनींचे ध्यानही विचलित होत होते. विमानातून देव का जात आहेत म्हणून सतीने विचारले. तेव्हा श्री शिवांनी सर्व हकीकत सांगितली. वडील यज्ञ करीत आहेत हे ऐकून सती काहीशी प्रसन्न झाली आणि विचार करू लागली की श्री शंकरांनी जर मला आज्ञा दिली तर या निमित्ताने काही दिवस माहेरी जाऊन राहता येईल. कारण पतीने त्याग केल्याचे मोठे शल्य तिच्या मनात होते, परंतु आपल्याकडूनच अपराध झाला म्हणून ती काही बोलत नव्हती. शेवटी ती भय, संकोच आणि प्रेमाने भरलेल्या अशा मनोहर वाणीने म्हणाली, हे प्रभो, माझ्या पित्याच्या घरी मोठा उत्सव आहे, तो पाहण्याची मला उत्सुकता आहे. हे कृपानिधान, जर तुमची आज्ञा असेल तर मी तो पाहण्यास जाऊ काय? श्री शिव म्हणाले, तू म्हणतेस ते ठीक आहे, मलाही ते पटते, पण त्यांनी निमंत्रण पाठविले नाही हे योग्य नव्हे. दक्षाने सर्व मुलींना बोलावले आहे, परंतु आमच्याशी वैर असल्यामुळे ते तुलाही विसरले. एकदा ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये ते आमच्यावर नाराज झाले होते, त्यामुळे अजूनही ते आमचा अपमान करतात. हे भवानी, निमंत्रण नसताना तू गेलीस तर त्यात शील, प्रेम किंवा मानमर्यादा असणार नाही. मित्र, स्वामी, पिता आणि गुरु यांच्या घरी न बोलावताही जावे यात काही शंका नाही. तरीही जिथे कोणी वैर करत असेल तिथे जाण्याने कल्याण होणार नाही. शिवांनी अनेक प्रकारे समजावून सांगितले, परंतु पुढे होणाऱ्या अटळ गोष्टीमुळे सतीला ते पटले नाही. तेव्हा शिव म्हणाले की जर न बोलाविता गेलीस तर आमच्या मते ती चांगली गोष्ट होणार नाही. शिवांनी पुष्कळ सांगून पाहिले, परंतु सती काही केल्या ऐकेना.
तेव्हा महादेवांनी आपले मुख्य गण सोबत देऊन तिला पाठवून दिले. भवानी जेव्हा आपल्या वडिलांच्या घरी गेली तेव्हा दक्षाच्या भीतीने कुणीही तिचे स्वागत केले नाही. फक्त आई तेवढी आदराने भेटली. बहिणी भेटल्या, पण त्यांनी सतीला पाहून नाके मुरडली. स्वतः दक्षाने विचारपूस केली नाही. सतीला पाहून दक्षाच्या अंगाची लाही लाही झाली. जेव्हा सतीने जाऊन यज्ञ पाहिला तेव्हा तिथे कुठे शिवांचा भाग ठेवलेला तिला दिसला नाही. शंकरांनी जे सांगितले होते ते सतीला आठवले. आपल्या पतीच्या अपमानामुळे सतीचे मन दुःखी झाले. पूर्वी त्यागामुळे तिचे मन इतके कष्टी झाले नव्हते, परंतु यावेळी मात्र पतीच्या अपमानामुळे तिचे काळीज पेटून उठले. जरी जगामध्ये अनेक प्रकारची घोर दुःखे असली तरी स्वजनांकडून होणारा अपमान हा फार भयंकर असतो. तो पाहून सतीच्या अंगाचा तीळपापड झाला. आईने तिला पुष्कळ समजावण्याचा प्रयत्न केला. सतीला शिवांचा अपमान सहन झाला नाही. तिला दुसरा विचारच सुचेना. तेव्हा भर सभेत आवेशाने फटकारून ती रागारागाने बोलू लागली. सभासदांनो व सर्व मुनीश्वरांनो, ऐका. ज्या लोकांनी शिवांची निंदा केली आहे किंवा ऐकली आहे त्या सर्वांना त्याचे फळ ताबडतोब मिळणार आहे आणि माझे वडील दक्ष यांनाही चांगलाच पश्चात्ताप करावा लागेल. जेथे संतांची, शिवांची किंवा भगवान विष्णूंची निंदा कानी पडते तेथे असा नियम आहे की शक्य असेल तर निंदा करणाऱ्याची जीभ छाटावी आणि नसेल तर कान बंद करून तेथून निघून जावे. त्रिपुरासुराला मारणारे भगवान महेश्वर हे संपूर्ण जगाचे आत्मा आहेत. ते जगतपिता आहेत आणि सर्वांचे कल्याण करणारे आहेत. माझा मूर्ख पिता त्यांची निंदा करीत आहे आणि माझा हा देह दक्षाच्याच वीर्यापासून बनला आहे. म्हणून मी आपल्या भाळी चंद्रमा धारण करणाऱ्या वृषध्वज शिवांचे मनात स्मरण करून हे माझे शरीर विसर्जित करते. असे म्हणत सतीने योगाग्नीने आपले शरीर भस्म करून टाकले. संपूर्ण यज्ञशाळेत हाहाकार माजला.